राज्यभरामध्ये मराठा आरक्षणाचा प्रश्न हा ऐरणीवर येत असताना मनोज जरांगे पाटील यांच्या नेतृत्वाखाली एक नवा चेहरा मराठा समाजाला भेटला आहे. त्यांच्या राज्यभरामध्ये मराठा समाजाला ओबीसी मधून आरक्षण मिळावं ही मागणी घेऊन ते राज्यभरामध्ये सध्या अ, सभा घेत आहेत, फिरत आहेत व मराठा समाजातील नागरिकांना, अ, महिलांना, शाळकरी विद्यार्थ्यांना भेटत आहेत. आज त्याच अनुषंगाने नांदेडला उद्यापासून त्यांच्या सभा होत आहेत. त्यापैकीच एक सभा हा मारतळा येथे होत आहे उमरा सर्कलच्या माध्यमातून. हे सभेचं भव्य असं या ठिकाणी स्टेज तयार करण्यात आलेलं आहे आणि हे जवळपास ऐंशी नव्वद एकरच्या वरच जे अ, हे पटांगण आहे या ठिकाणी त्यांची सभा होत आहे. पार्किंगची व्यवस्था, आरोग्याची व्यवस्था, यासोबतच या ठिकाणचा जो नॅशनल महामार्ग आहे या नॅशनल महामार्गावर देखील दोन हजार स्वयंसेवकाच्या माध्यमातून या ठिकाणी ते नॅशनल महामार्गावर अ, अ, वाहतूक कशी व्यवस्थित राहील यासाठी देखील प्रयत्न करण्यात अ, येत आहेत. यासोबतच वेगवेगळ्या गावातले अ, या ठिकाणी स्वयंसेवक तयार दोन हजारच्या वर स्वयंसेवक तयार करण्यात आलेले आहेत, जेणेकरून या सभेमध्ये काही अ, अवघ अवचित परिस्थिती घडू नये या अनुषंगाने तयार करण्यात आलेले आहेत. अ, या ठिकाणी पत्रकार परिषद घेऊन मोठ्या संख्येने मराठा समाज या मारतळा येथील सभेला उपस्थित राहण्याचे आवाहन उमरा सर्कलच्या माध्यमातून करण्यात आलेले आहे. कॅमेरामॅन राज धुमाळसह मी श्रीराम मोटरगे, मारतळा, नांदेड.
मनोरंजनाचं प्रबोधन, करमणुकीचं उद्बोधन, बातमी अचूक, माहिती बिनचूक. पाहत रहा Rajmudra news live.